ही पाच लक्षणे सांगतात तुमच्या शरीरात कमी झालं आहे विटॅमिन बी ट्वेल्व. जाणून घ्या विटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता कशी भरून काढावी. मंडळी, शरीराचं कार्य सुस्थितीत सुरू राहण्यासाठी अनेक जीवनसत्वे आणि खनिजांची आवश्यकता असते. यामध्ये सर्वात महत्त्वाचे जीवनसत्व म्हणजे विटॅमिन बी ट्वेल्व. हे जीवनसत्व शरीरातील अनेक प्रक्रियांसाठी जबाबदार असते. विटॅमिन बी ट्वेल्व शरीरात पसरलेले मज्जातंतूंचे जाळे निरोगी ठेवते, लाल रक्तपेशी तयार करते, मेंदू निरोगी ठेवते, हृदय मजबूत करते, चांगले मानसिक आरोग्य राखते आणि नसांना संरक्षणात्मक कवच देते. मात्र जर या जीवनसत्वाची कमतरता असेल तर शरीराचा सांगाडा होण्यास वेळ लागणार नाही. अक्षरशः चालणे देखील कठीण होऊ शकते. चुकीच्या खाण्याच्या सवयींमुळे ही बी ट्वेल्वची कमतरता वाढत आहे. विटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. सुरुवातीला किरकोळ थकवा किंवा भूक न लागणे ही लक्षणे दिसू शकतात. मात्र ही स्थिती वाढत गेल्यास गंभीर मानसिक आणि पचन समस्या निर्माण होऊ शकतात. जर निदान आणि उपचार वेळेत केले नाही तर या कमतरतेमुळे गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच विटॅमिन बी ट्वेल्वच्या पातळीचे निरीक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की कोणत्या लक्षणांमुळे आपल्याला समजते की आपल्या शरीरात विटॅमिन बी ट्वेल्व कमी झालेले आहे. नंबर एक, गॅस आणि अपचन. विटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेचा थेट परिणाम पचनसंस्थेच्या कार्यावर होतो. अन्न व्यवस्थित न पचल्यामुळे गॅस, पोट फुगणे आणि अपचन यासारख्या समस्या वारंवार उद्भवू शकतात. जेवणानंतर पोटात जडपणा जाणवणे हेही याचे लक्षण असू शकते. नंबर दोन, भूक न लागणे. जेव्हा अपुऱ्या आहारामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळत नाही तेव्हा सतत भूक न लागणे किंवा खाण्याची इच्छा नसणे हे विटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेचे लक्षण मानले जाते. नंबर तीन, पोटदुखी आणि सूज येणे. विटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे पोटाच्या आवरणावर परिणाम होतो. यामुळे पोटात सतत जळजळ, वेदना किंवा फुगणे होऊ शकते. कधीकधी ही जळजळ आम्लतेसारखी वाटते, मात्र प्रत्यक्षात ती विटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेची लक्षण असू शकते. नंबर चार, बद्धकोष्ठता किंवा अतिसार. विटॅमिन बी ट्वेल्वचे प्रमाण कमी असल्यास पचनसंस्थेत असंतुलन निर्माण होऊ शकते. यामुळे काही वेळा दीर्घकाळापर्यंत बद्धकोष्ठता किंवा अचानक अतिसार होऊ शकतो. जर पोटात हे बदल बराच काळ सुरू राहिले तर त्याकडे दुर्लक्ष करू नये. पाच, आजार आणि उलट्या. विटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असलेल्या काही लोकांना पोटात सतत जडपणा, मळमळ किंवा उलट्या जाणवतात. जर तुम्हाला जेवणानंतर लगेचच या समस्या वारंवार येत असतील तर रक्त तपासणी करून तुमच्या विटॅमिन बी ट्वेल्वची पातळी तपासणे महत्त्वाचे आहे. आता आपण जाणून घेऊया विटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता कशी भरून काढावी. शाकाहारी लोकांमध्ये विटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता अधिक असते, कारण हे विटॅमिन प्रामुख्याने प्राण्यांच्या उत्पादनांमधून मिळते. असं असतानाही काही काही पर्याय उपयुक्त ठरू शकतात. दूध, ताक, दही आणि चीज सारखे पदार्थ विटॅमिन बी ट्वेल्वचे उत्तम स्रोत आहेत. दह्यातील प्रोबायोटिक्स पचन सुधारतात आणि विटॅमिन बी ट्वेल्व शोषण्यास मदत करतात. तसंच सफरचंद, केळी, संत्री आणि किवी यासारखी फळे सुद्धा खा. पालक व इतर हिरव्या भाज्या, मशरूम, अंडी आणि मासे हेही विटॅमिन बी ट्वेल्वचे चांगले स्रोत आहेत.
तर मंडळी, या लक्षणांवरून तुम्ही जाणून घ्या की तुमच्या शरीरात विटॅमिन बी ट्वेल्वची पातळी कमी झालेली आहे की नाही. तर विटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असल्यास त्याची कमी भरून काढण्यासाठी नक्कीच या भाज्यांचा, फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश करा. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.